दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे. मी राहुल महाजन. पाचोरा शहरातील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्रजी जैन यांनी दोन हजार आठपासून समभाव फाउंडेशनपासून कामाला सुरुवात केली. दोन हजार आठ ते अकरा बारापर्यंत त्यांनी विविध सामाजिक कामे केली. त्यानंतर दोन हजार बारापासून ते राजकीय पक्षात त्यांनी प्रवेश केला. त्यानंतर आज ते शिवसेनेच्या जळगाव जिल्ह्याच्या युवासेनेच्या प्रमुखपदी त्यांची निवड झाली आहे मागच्या महिन्यामध्ये आणि त्यांनी जोरदार काम सुरू केलं आहे. आपल्यासोबत अ, जितेंद्र जैन आहेत, आपण त्यांचं स्वागत करूया. दादा, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आपला समभाव फाउंडेशन पासून आपलं सुरू झालेलं काम आणि आता दोन हजार चोवीस पर्यंत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष पद, काय सांगाल?
दोन हजार आठला मी सामाजिक क्षेत्रात काम सुरू केलं. संभव फाउंडेशन म्हणून त्याला सुरुवात केली. जवळपास साडेतीनशे चारशे युवकांचा तो ग्रुप होता. त्याचा मेन हेतूच होता की राजकारणात चांगली लोक आली पाहिजे आणि तरुण व्यसनाधीनतेपासून दूर गेले पाहिजे.
बरोबर.
या दोन भूमिकेने मी संभव फाउंडेशन उभं केलं होतं. आंदोलनमध्ये वावरत असताना मी अण्णा जवळ बसायचो, नेहमी सांगायचो. अण्णांनी आम्हाला एकच सांगितलं की या सगळं आंदोलन सुरू असताना आहे ना, काँग्रेसचे मी आज नाव घेणार नाही, काही दिवंगत लोक त्यावेळेस अण्णांकडे आली. अण्णांना त्यांनी त्यांच्या काही हे सांगितल्या, अण्णांनी त्या अमान्य केल्या आणि आंदोलनाला ठाम राहिले. तेव्हा त्यांनी अण्णांची थोडी मस्करी केली की अण्णा, तुमच्या समोर जी आज गर्दी आहे ना, आता तुम्ही जर ग्रामपंचायत जरी लढली तरी हे लोक तुम्हाला मतदान करणार नाही आणि तुम्ही काय आम्हाला एवढं शिकवताय आणि या पक्षाला आणि त्या पक्षाला चोर चोर म्हणताय. तेव्हा अण्णाला थोडंसं ते मनाला खटकलं आणि बाकी सहकाऱ्यांनाही खटकलं. तेव्हा अरविंद केजरीवाल होते, मनीष सिसोदिया होते, कुमार विश्वास होते. अण्णांनी आणि यांनी सगळ्यांनी बसून असं एक ठरवलं की आपण राजकीय पक्ष बनू शकतो का, आपण त्यावर अभ्यास करूया.
बरोबर.
त्याची जबाबदारी अरविंद केजरीवाल, संजय सिंग आणि मनीष सिसोदिया यांना दिली की तुम्ही देशभर फिरा आणि बघा, जर कार्यकर्त्यांचं मत असेल तर आपण राजकीय पक्ष बनवूया आणि तुम्ही त्याचा मसुदा बनवा. त्या दृष्टीने अरविंद केजरीवालांनी तो मसुदा बनवला आणि आम आदमी पक्षाची स्थापना केली. मी अण्णा आंदोलनातही सोबत होतो आणि पक्षाच्याही सुरुवातीपासून सदस्य आहे, फाउंडर सदस्य आहे. अरविंदजी आम्ही सगळ्यांनी सोबत काम केलेलं आहे. दिल्लीच्या पहिल्या निवडणुकीत सुद्धा मी दिल्लीत प्रचारात होतो, गुजरातच्या निवडणुकीत सुद्धा होतो आणि गोव्याच्या निवडणुकीत सुद्धा होतो.
आम आम आदमी पार्टी सोडून आपण शिवसेनेमध्ये का दाखल झाला?
शेवटी काय असतं माहिती आहे का, राजकीय पक्ष आहे आणि तुम्ही जर निवडणुकांनाच गेले नाही तर मग लोकांमध्ये चुकीचा मेसेज जातो, गैरसमज जातो. लोकांना वाटतं की हा फक्त नावासाठी राजकीय पक्षात आहे आणि मला तसं कुठलंही लेबल लावून घ्यायचं नव्हतं. अरविंदजींना आम्ही खूपदा सांगितलं की आपण महाराष्ट्रात निवडणुका लढण्यासंदर्भात सकारात्मक विचार करा. आज आपण पडू, पुढं पाडू आणि मग येऊ. मायावतींसारखं एक विजन घेऊन जर आपण निघालो ना, पण अरविंदजी वारंवार नाही नाही नाहीचा पाडा होता. मला लक्षात आलं की महाराष्ट्रात ते गंभीर नाही, त्यामुळे मी या मतावर आलो की आम आदमी पक्ष सोडायचा आणि मी शिवसेना पक्ष.
बाळासाहेब बाळासाहेबांची शिवसेना का जॉईन केली?
हा माझ्या डोक्यात आहे ना आधी एकच क्लिअर कन्सेप्ट होता की रस्त्यावरच्या सर्वसामान्य माणसाला जर राजकीय व्यवस्थेमध्ये पाठवण्याची धमक ज्यांच्यात आहे ते एक म्हणजे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे अरविंदजी केजरीवाल. जर अरविंदजी केजरीवाल नाही तर मग माझ्याकडे एकच ऑप्शन होतं, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना.
त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना ही शिंदेच्या माध्यमातून फुटली आणि शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना असे दोन गट पडले. अशा वेळी पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शिंदेसोबत जाणं पसंत केलं आणि त्या शिंदेसोबत गेल्यानंतर आमदार किशोर पाटील यांनी विविध विकास कामे करत अनेकांना प्रेरित केलं आणि त्यांच्यासोबत काम केलं. अशा वेळी जितेंद्र जैन यांनी देखील त्यांना हात पकडत पुन्हा जोरदार कामाला सुरुवात केली आणि जिल्हाध्यक्ष पदापर्यंत मजल मारली. दादा, आपल्याला जिल्हाध्यक्ष पद त्यांनी दिले युवा सेनेचं, आपण कशी जबाबदारी पाहत आहे?
आपण जसं सांगितलं की बुवा हे सगळ्या फुटाफुटी झाली आणि शिंदे सेना आपण तो शब्द वापरला. मुळात मी पहिले जे सुधारित करतो ते शिंदे सेना नाही आहे, तो कुठलाच गट नाही आहे, ती ओरिजिनल शिवसेनाच आहे जी निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे आणि बाळासाहेबांचे विचार जे पुढे नेत आहे, जो गट आहे तो उबाठा आहे, है ना, तर ही शिवसेनाच आहे, हा कुठला गट नाही आहे. राहिला प्रश्न दुसरा की तुम्ही विचारलं किशोर आप्पाच का निवडताना, तर मी आधीच तुम्हाला सांगितलं की माझं उगमच सामाजिक क्षेत्रात एक विजनने झालेलं आहे की विकासासोबत असलं पाहिजे. पक्षापेक्षा मला या मतदारसंघात आज जो चेहरा मोठा किशोर आप्पांच्या रूपाने बदलला जातोय, आज कोणी सांगेल, तुम्ही आज मंत्र्यांच्याही तालुक्यात जा आणि आपल्या तालुक्यात बघा, विकास कामं डोळ्यांनी दिसत आहे. मी त्यांचा सदस्य आहे, शिवसैनिक आहे म्हणून मी सांगत नाही. तर असं विजनरी मॅन जो किशोर आप्पा आहे, फक्त त्याला विरोधाला विरोध करायचं, विरोधाचं राजकारण करायचं आहे की माझ्या मनाला पटलं नाही. आणि मी तर म्हणतो की कुठल्याच तरुणाला हे पटणार नाही. आणि या शुद्ध हेतूने की विकास करणाऱ्याचे, काम करणाऱ्याचे हात बळकट केले पाहिजे, या भावनेने मी किशोर आप्पांना जोडलो.
मागील पाच वर्षापूर्वी महायुतीच्या माध्यमातून R P I, Shiv Sena, Bhajap यांनी भाजपाचा उमेदवार उन्मेषदादा पाटील यांना प्रचंड मतांनी निवडून दिलं. तेव्हा तेव्हा शिवसेनेने भाजपाचं काम केलं असं गुलाबराव पाटील नेहमी विविध भाषणामध्ये बोलले. यावेळेस देखील शिवसेनेने गवाही दिली आहे की आम्ही महायुतीचंच काम करणार.
सांगतो, आम्ही मागेही काम केलं, आणि आताही काम करणार, कारण इमानदारी ही शिवसैनिक आणि शिवसैनिकांच्या रक्तात आहेत. आम्ही शंभर टक्के युती धर्म पाळणार. आमच्या नेत्यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेले आहेत, स्मिताताई वाघ किंवा भारतीय जनता पक्षाने जोही उमेदवार दिला आपल्याला शंभर टक्के त्यांना निवडून आणण्यासाठी पूर्ण प्रयत्न करायचे आहे आणि आपलं पूर्ण श्रम त्यांना द्यायचं आहे. म्हणून एक जिल्हा प्रमुख म्हणून माझी भूमिका नेत्यांच्या भूमिकेनुसार, नेत्यांच्या आदेशानुसार पुढे हीच असेल की आम्ही स्मिताताईसाठी काम करणार.
नक्कीच अनेकांचे आरोप या ठिकाणी फेटाळून लावले आहे आणि भाजप शिवसेना सोबत काम करणार आहे, म्हणजे शिवसेना प्रामाणिकपणे काम करणार या, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष युवासेना जिल्हाध्यक्ष जितेंद्र यांनी सांगितलं आहे. परंतु येणाऱ्या काळात हे सगळं आपण डोळ्यासमोर बघणार आहोत. भाजप बी टीम तयार करणार की भाजप शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणणार हे आपण सर्वजण बघणार आहोत. नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.